शासनाच्या वतीने नागरिकांच्या सुविधांकरिता अनेक योजना देशभर राबविल्या जातात. या योजनांकरिता करोडो रुपये निधी दिला जातो, परंतु शासनाच्या या योजना अनेक ठिकाणी अपयशी ठरत असल्याचे वारंवार दिसते. अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूर येथे अशाच प्रकारे शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असलेली स्वच्छ भारत मिशन या योजनेच्या माध्यमातून गावागावामध्ये लाखो रुपये खर्च करून घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी सुखा कचरा व ओला कचरा प्रकल्प उभे करण्यात आले. पण या योजनेचा तालुक्यातील सासन रामापूर येथे बट्टाबोळ झाला असल्याचे दिसत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे कचरा प्रकल्प कायमचा कचऱ्यात जमा झाला असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. स्वच्छ भारत मिशन योजनेचा बट्ट्याबोळ झाला असल्याचं चित्र दिसत असून गावामध्ये मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचे ढीग जमा झालेले असून गावात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी शेतकरी नेते विष्णू काळमेघ व गावकऱ्यांनी केली आहे. त्वरित कचरा ग्रामपंचायतीने उचलला नाही तर गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये संबंधित सर्व कचरा नेऊन टाकू असा इशारा जिल्हाध्यक्ष विदर्भ राज्य आंदोलन समिती प्रमुख अमोल कंटाळे यांनी दिलेला आहे. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.